आज आहे नवरात्रीचा सहावा दिवस. आजचा रंग होता ग्रे कलर. तर मी हा ग्रे कलरचा ड्रेस घालून घेतला, जो तुम्ही माझ्या नेहमी व्हिडिओमध्ये बघतच असतात. माझ्याकडे मोठीशी पपई होती, तिला छोटे-छोट्या पीसेसमध्ये कट करून घेतलं. आरू खाली गेलेला आहे, तो वरती येईपर्यंत म्हटलेलं फ्रिजमध्ये ठेवूया, कारण मला फ्रुट्स खायचे म्हटलं की थंडच आवडतात. आता तो वरती आला की मस्त त्यावर मीठ टाकणार आणि आम्ही तिघं पण तिला खाणार. नवरात्रीचे नऊ दिवसाचे उपवास तुम्ही पकडले आहेत का? मी तर पकडलेत. म्हणूनच मी आज संध्याकाळी फक्त पपई खाणार आहे. मला उपवास असले म्हणून काय झालं, बाकीच्यांना तर भाजीपोळी बनवावीच लागते. त्यांच्यासाठी मी आज बनवणार आहे अख्ख्या मसुराची डाळ. त्यासाठी कांदा, खोबरं मस्त कट करून घेतला, त्याला आता छान फ्राय करून घेते. मसाल्यासाठी मी इथे कांदा, खोबरं, आलं, लसूण, कोथिंबीर, थोडा कढीपत्ता आणि धने, तर हे सगळं ना मी आता ग्राइंड करून घेणार आहे. आता ग्राइंड करेपर्यंत म्हटलं कढईमध्ये तेल तापत ठेवूया आणि अ, किटली घेतली तर त्यामध्ये तेलच संपलेलं होतं. नेहमी असंच होतं, मसाल्याचा डबा काढायला गेलं तर कधी मिरची संपते, मसाला संपतो, नाहीतर हळदच संपते. आज मात्र तेल संपलेलं. सकाळीच मला माहीत होतं की हे तेल संपलेलं आहे, काढूयात, पण म्हटलं जाऊ द्या, तर संध्याकाळी काढूयात नाही का. सकाळचं काम झालं म्हणून मी संध्याकाळवर ढकललं आणि आता मात्र हातातलं काम थोडं बाजूला ठेवावं लागलं आणि पहिलं मात्र तेलच ओतून घ्यावं लागलं. या ऑइल डिस्पेन्सरमध्ये मी उपवासाचं तेल ठेवत असते, कारण त्याला हात वगैरे लागलेच जात नाही. कढईमध्ये तेल तापलं होतं, जिरं मोहरी टाकली, मसाला टाकून घेतला आणि अख्खी मसूर छान इथे शिजलेली होती, त्याला पण त्यामध्ये ॲड केलं. अंदाजानुसार मला जेवढा रस्सा हवा आहे ना तेवढं त्यामध्ये पाणी ओतून घेतलं. लगेच दुसऱ्या बाजूला मी पोळ्या करायला घेतल्या. आता अशी कामं पटापट केली की मग पटकन आवरलं जातं. मग पटकन पोळ्यासुद्धा झाल्या. त्यानंतर किचन वट्टासुद्धा क्लीन करून घेतला. थोडेसेच भांडे होते, त्यांना पण घासून घेतलं, म्हणजे जेवणानंतर मला कमी भांडे राहतील. इथे कपड्यांचा ढिगारा साचलेलाच होता. छान कपड्यांच्या घड्या करून घेतल्या. लहान मुलांचे कपडे एकदम छान असतात, मला तर खूपच आवडतात. That's it today. चलो बाय.